हाय गाईज, आम्ही जातोय आज आमच्या भाच्याच्या बर्थडेसाठी. आता निघालो आम्ही, थोडा वेळ झालं आमच्या टार्झन the wonder कारमध्ये बसून. हे ड्राईव्ह करतायत. आमचं छोटंसं बाळ झोपलंय. तर आम्ही निघालोय.
Keep left at the fork.
बघू आणखीन दिवसभराचा अपडेट आम्ही देऊ तुम्हाला. आम्ही जस्ट आत्ता एक्सप्रेसवेला लागलो आहेत. आम्ही जातोय मुंबईला.
तर मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर हे व्लॉग आम्ही चालू केलेत. बराच गॅप पडला आहे आणि या गॅपमध्ये ना बऱ्याचशा गोष्टी आमच्या आयुष्यात घडलेल्या आहेत, म्हणजे फार चांगल्या गोष्टी अशा आमच्या आयुष्यामध्ये. आमची एक लहानशी अशी छोटीशी मुलगी आलेली आहे. तिचं नाव सानवी आहे आणि तिच्या आल्यानंतर आम्ही एक छान अशी इलेक्ट्रिक व्हेकल घेतलेली आहे. ती महिंद्रा कंपनीची आहे. तर मित्रांनो, ही गाडी आम्ही रिसेंटली परचेस केली, Mahindra XEV 9e. आणि इलेक्ट्रिकबद्दल मी तसा फार काही सुरुवातीला पॉझिटिव्ह नव्हतो, कारण ती रेंज अँझायटी वगैरे या सगळ्या गोष्टींबद्दल मला फार वाटायचं की आपण चार्ज कधी करणार, कधी चालवणार आणि किती जाणार गाडी. बट जेव्हा ही गाडी आली ना, त्यावेळेसच मी जास्त म्हणजे थोडा इम्प्रेस झालो की एका चार्जमध्ये जर गाडी 650 किलोमीटर जात असेल, म्हणजे कंपनी क्लेम 650 किलोमीटर्स आहे, पण जर तुम्ही गाडी प्रॉपरली चालवली, जर थ्रोटल जास्त दिलं नाही आणि एक 80-120ची स्पीड जर चालवली तर 550 किलोमीटर तर आरामात गाडी जाते. त्यामुळे या सगळ्या गोष्टींमुळं टेक्नॉलॉजी पर्स्पेक्टिव्ह म्हणा किंवा या सगळ्या गोष्टींच्या पर्स्पेक्टिव्हनं फार गाडी अशी छान आहे आणि तिनंच जास्त मी इम्प्रेस झालो आणि त्यामुळे मग आम्ही रिसेंटली परचेस केली गाडी. आणि मुंबईला ही आमची पहिलीच ट्रिप आहे दोघांची गाडीमध्ये, नवीन गाडीमध्ये. तर यापुढे आम्ही प्रयत्न करू की नवीन नवीन ब्लॉग्स आणण्याचे, जेणेकरून की जे काही डेली रुटीन असतील आमच्या त्या काही तुमच्या पाहण्यात येतील आणि काही इन्साइट्स तुम्हाला भेटतील. So stay tune. तर ही आमची आत्ता सध्याची रेंज आहे, म्हणजे की 72% चार्ज आहे गाडी आणि त्याच्यामध्ये ती 355 किलोमीटर्स जाईल गाडी. आणि ह्या गाडीचं आणखीन एक वैशिष्ट्य असं आहे की जर उताराला वगैरे गाडी जर लागली तर ह्याच्यामध्ये रिजनरेशनची पॉवर आहे, म्हणजे ही गाडी स्वतःला चार्ज करत जाते. जितकं उतारा असेल तितकं जास्त चांगलं, जेणेकरून गाडी स्वतःला चार्ज करत जाते आणि रेंजसुद्धा वाढवून देते. अशा बऱ्याचशा गोष्टी या गाडीमध्ये आहेत, या कारमध्ये आहेत. आणि आम्ही या गाडीला म्हणजे बरेचसे एवढे ऑटोमॅटिक फीचर्स आहेत ना गाडीला की फुल म्हणजे फुल पॅक फीचर्स आहेत गाडीला मोस्टली या. आणि त्यामुळं मग आम्ही या गाडीला असं नाव दिलं की टार्झन असं नाव दिलं आम्ही गाडीला, कारण तुम्ही मूवी पाहिला असेल टार्झन the wonder car, आणि त्याच्यामध्ये गाडी ही <coughs> मोस्टली त्यात आत्मा असते अजय देवगणची, but it's like की ही पूर्ण इलेक्ट्रिक इंग्लो बेस्ड आहे. म्हणजे पूर्ण ही गाडी इलेक्ट्रिक बेस्ड ओरिजिनची आहे. असं नाही की हे आईस व्हेकल आहे आणि त्याच्यामध्ये हायब्रिड वगैरे असं काही केली, कम्प्लिटली इलेक्ट्रिक ओरिजिनची गाडी आहे. त्यामुळं ही इतकी फ्युचरिस्टिक कार बनवली त्यांनी महिंद्रावाल्यांनी की ऑलमोस्ट सगळे फीचर गाडीमध्ये आहेत. की सेफ्टी कन्सिडरेशन केलं तुम्ही ते पण आहे याच्यामध्ये. एअरबॅगचा विचार केला तशी गाडी पाहायला गेलं तर 5 सीटर्स आहे, पण याच्यामध्ये 7 एअरबॅग्स प्रोव्हाइड केलं त्यांनी. म्हणजे या इथपर्यंत या गाडीचा विचार केला गेला की किती या गाडीला सेफ्टी द्यायची, सेफ्टी हवी आहे पॅसेंजर्सची वगैरे. आणि आणखीन बरेचसे फीचर मी तुम्हाला हळूहळू सांगत जाईल या ब्लॉग्समध्ये जसं आपण पुढे जाऊ. तर एक जस्ट एक शॉर्ट अपडेट द्यायची होती की जर तुमच्याकडे EV असेल आणि पुणे एक्सप्रेसवेला जर तुम्ही येणार असाल तर कम्प्लिटली टोल फ्री आहे पुणे एक्सप्रेसवे. तुम्ही जर ते 3000चा जर रिचार्ज केला असेल टोलचं तर ते इकडे आलं इन्क्लुडेड नाही आहे ते, त्याच्यातनं नाही कटणार तुमच्या ट्रिप्स त्या रिचार्जमधून 3000च्या. बट तुम्हाला एक सेपरेटली एक रिचार्ज तुमच्या फास्टॅगमध्ये ठेवावं लागेल, म्हणजे ॲटलिस्ट 100-200ची अमाऊंट ठेवावं लागेल, जेणेकरून तुमचा फास्टॅग ॲक्टिव्ह राहील, तो ब्लॅक लिस्टेड नाही होणार. आणि त्यामुळं काय होईल की तुमचा जो टोल आहे तो कम्प्लिटली झिरो होईल EVसाठी. सो तो एक फायदा आहे, बेनिफिट. पुणे एक्सप्रेसवेला जर तुम्ही जात असाल तर तो एक थोडा बेनिफिट आहे तुम्हाला की EVसाठी तर एक्सप्रेसवे कम्प्लिटली फ्री आहे, टोल फ्री. हो काय काय तरी बड्डेची तयारी झालेली आहे. घरच्या घरी आपला बड्डे. आणि जर तुम्हाला बघायचं असेल बड्डे बॉय तर हा आहे आमचा बड्डे बॉय वीरू. वीरू हाय म्हण, वीरू हाय कर, असं हाय कर, हाय कर वीरू. हा बड्डे बॉय.
आणि बड्डे बॉयची मोठी बहीण चिव आणि चिवच्या फ्रेंड्स आणि बड्डे बॉयची आई म्हणजे माझी बहीण आणि ही माझी बायको श्रद्धा आणि ही माझी छोटीशी मुलगी सानोली. तर थोड्याच वेळात आम्ही केक कटिंग करणार आहे.
सगळ्यांना घेऊन खाली बस, छान बस. इरा, इरा. हे बघ, विरूचे फोटो बघ, फोटो बघ विरूचे.
आणि मग
ओ, हे बघ चिवच्या फ्रेंड्स, चिवच्या फ्रेंड्स बघ.
ते पण तसंच दिसणार का?
नाही दिसणार.
नाही, एवढं नाही.
ती नाही खात.
त्याला केकच पाहिजे.
हे पाहिजे.
हे बघा.
सानू.
इथं साईडलाच लावा, इथे लाव.
मागे सारखं नाही.
हा.
लई म्हणजे लई.
इकडे बघ ना.
वीरू, हा घे घे, थांब देते.
केक पाहिजे का?
केकवर ठेवायची.
किती छान दिसायला वीरा माझा.
त्याच्यावर झाला, त्याच्यावर झाला.
पाणी, पाणी, पाणी.
ते हात मारला.
नाही, गाडी पाहिजे.
असं आहे, असं थोडं असं आहे. हा, बघा इकडं. दाजीकडे येईपर्यंत गेले.
गेला.
ऐ, दिवा दिवा दिवा.
हा, ओळ ओळ का नाही ओळ. हा, जमलं.
डबल आली.
जमलं जमलं हा.
हा, घे चिऊ. चुप कर, त्याला साखर दे.
साखरेच्या
हा, चिव इकडे बघ पटकन चिव. हा.
ती ताट.
सबको बराबर केक मिलेगा. हा, जा तू. तू जा तिकडून. हा, इकडं. हा, इकडे बघ, इकडे बघ. सानू.
ए सानू, ए सानू, तू नाही. किती सानू?
आणि ही चालू आहे <laughs> नाश्त्याची तयारी.
विचित्र बसली.
पोस्ट बर्थडे सेलिब्रेशन ब्रेकफास्ट चालू आहे.
थांब सानू, थांब.
दे माझ्याकडे प्लेट दे.
पार्किंग सुरू झाली.
माझी दाढी वाढायली
माझे केस
आणि माझी दाढी. सानू, हाय म्हण, हाय म्हण. सानू, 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 सानू.
कोण आहे, कोण आहे, कोण आहे, कोण
ए.
कोणी मारलं, कोणी मारलं?
गाड्या पडेल कोणीतरी तुझ्या गाड्यावरून.
हा.
हा ना, पाय बी जर पडला.
काय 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 सांग मला, काय काय काय
तिला केकची चॉकलेट चालू.
सानू, सानू, सानू.
काय सांग मला, काय सांग, काय? Thank you म्हण, thank you म्हण.
तुला केक खायचा?
Thank you, thank you.
Cake खायचा शानूला?
Thank you.
अजून एक कोपम. हा, अजून एक कोपम.
वीरूचं birthday gift.
Parcel दे ना, गाडीत खाते ना.
नाही हो.
Remote control.
माझे लेकरं.
हो, ते निघलं होय? अंकल thank you म्हणला का तू? अंकल thank you म्हणलास का?
ओय पौर्णिमा, पौर्णिमा गेली पळत.
मला पाठव नंतर फोटो हा.
हो.
स्टेटसला सगळ्यांनी ठेवायचं. भैयांच्या गाडी.
आम्ही चाललो, बाय.
कुठे जायचे का मी? कुठे जायचे माझ्या मैयाला? आत्याजवळ राहायचं, आत्याजवळ राहायचं. हो, कुठे जायचं, कुठे जायचं? आता बघू आता येते का.
चल ग Sanu.
Bye Veeru, bye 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 Virudi. ए birthday boy, bye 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 bye.
चला मध्ये बसा. bye का.
चल ग सानू.
Sanu चला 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 सानू चल.
चल सानू चल.
आई कुठे आई?
चला चला चला.
चला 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 चला. शानू चला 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 चला. चाल चल, येऊ का? Bye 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 bye. तर मित्रांनो, आम्ही परतीच्या वाटेवरच सध्या पुण्याकडे निघालो होतो. ट्राफिक तर एवढी नाही आहे, बट आहे कम्पॅरेटिव्ह थोडीफार ट्रॅफिक आहे. आता टोल नाक्याच्या ठिकाणी आलो. तर मित्रांनो, रात्रीचे 12 वाजून केव्हाच गेलेत. आता खरं तर 1 वाजला आहे आणि आम्ही आता जस्ट पोहोचलो.
आम्हाला ट्रॅफिक जास्त करून जो हे आहे, काय म्हणतात त्याला, घाटामध्ये जास्त ट्रॅफिक लागली आम्हाला.
घाटामध्ये लागली.
तिथं आमचा फार वेळ गेला, 30 एक मिनटं तिथे गेले, नाहीतर बाकी रस्ता तर एमटीच होता. आणि अगदी सुखरूपरित्या आम्ही घरी आत्ता पोहोचलोच.
एकदम छान प्रवास झालाय आमचा आज.
छान प्रवास झाला आणि एकंदरीत आजचा दिवस खूप छान गेला. विरूचा बड्डे आम्ही एक नंबर छान केला, तो खूप खुश झाला आणि खूप मजा आली आणि आमचाही दिवस फार छान गेला. तिथलाही खूप छान वाटलं. सो गाईज, फायनली आम्ही घरी आलो आता आणि
आम्ही खूप तरी झाली.
दिवस फार छान गेलाय आमचा. आणि आमच्या सानूची सकाळ झालेली आहे आता. सानू म्हणते गुड मॉर्निंग सगळ्यांना. रात्रीचे 1 वाजलेत आणि आमच्या सानूची झाली गुड मॉर्निंग आता. आणि आता आम्हाला आराम करायचा आहे, लेकिन आमच्या सानूची सकाळ झाली.
बबलू माझे कसलं गोड दिसतंय ग.
तर ब्लॉग आज इथं संपवतो. हळूहळू बघूत आम्ही नवीन नवीन ब्लॉग क्रिएट करायचा प्रयत्न करू. तर सानू बाय म्हण सगळ्यांना, bye bye, good night, take care, bye bye.